shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. केडगाव येथील शिवाजीनगर शिवारात किरकोळ वादातून झालेल्या मारहाणीत एका तरुणाला मारहाण करण्यात आली. ऋषिकेश सुनील गोरे असे मारहाण झालेल्या तरुणाचे नाव आहे. ही घटना शनिवारी सायंकाळी 7 वाजता घडली आहे. तर जखमी तरुणाला प्रथम सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आणि त्यानंतर पुढील उपचारासाठी खासगी हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. उपचारादरम्यान त्याने दिलेल्या जबाबावरून मारहाण करणाऱ्या बाप लेकावर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रवी आठरे, लालू आठरे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयत वैभव नायकोडी याचे अपहरण करण्यापूर्वी लपक्या व त्याच्या साथीदारांनी संदेश वाळूज उर्फ गट्या याचे 21 फेब्रुवारी रोजी अपहरण केले होते. त्याला अमानुषपणे मारहाण करून त्याच्याकडे 50,000 रुपयांची खंडणी मागितली. हा सर्व प्रकार संदेश उर्फ गट्या याने सोमवारी MIDC पोलिसांना सांगितला. पोलिसांनी अपहरण, मारहाण, खंडणी आदी कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. अनिकेत उर्फ लपका सोमवंशी, नितीन नन्नवरे, महेश पाटील, सॅम उर्फ सुमित थोरात, करण शिंदे, विशाल कापुरे, रोहित गोसावी आणि सोनू घोडके यांच्याविरुद्ध हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डिजिटल युगात बँकिंगसह अन्य सेवा देताना सहजता आली आहे. मात्र याच तंत्रज्ञानाचा गैरवापर करून फसवणूक करण्याचेही प्रकार वाढले आहेत. अशावेळी मोबाईल, इंटरनेट वापरताना सावधगिरी बाळगली पाहिजे. सोशल मीडिया, ऑनलाईन शॉपिंग करताना सर्व गोष्टी पडताळून पाहायला हव्या आहेत, असे मार्गदर्शन सायबर क्राईम तज्ज्ञ डॉक्टर स्नेहल वकिलणी यांनी केले. ahmednagar मर्चंट्स बँकेत जितो ahmednagar यांच्या संयुक्त विद्यमाने अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी आयोजित सायबर सुरक्षा कार्यशाळेत ते बोलत होते. MIDC परिसरातून एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलाचे अपहरण झाल्याची घटना रविवारी पहाटे 1च्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने सोमवारी दुपारी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रविवारी रात्री 11 वाजण्याच्या नंतर फिर्यादीची अल्पवयीन मुलगी घरातून बेपत्ता झाली. हा प्रकार त्यांच्या पहाटे 1च्या सुमारास लक्षात आल्यानंतर त्यांनी मुलीचा सर्वत्र शोध घेतला, मात्र मुलगी मिळून आली नाही. तिचे कोणीतरी अज्ञात इसमाने अपहरण केल्याचे लक्षात आल्यानंतर फिर्यादीने MIDC पोलिसांना माहिती दिली.
शहरातील झेंडीगेट परिसरात सुरू असलेल्या कत्तलखान्यांवर पोलिसांकडून सातत्याने छापेमारी केली जात असल्याने घरांमध्ये गोवंश जनावरांची कत्तल केली जात असल्याचा प्रकार समोर आलाय. दरम्यान अशाच एका घरावर कोतवाली पोलिसांनी छापा टाकला असता पोलीस अंमलदाराला धक्काबुक्की केल्याचा प्रकार घडलाय. या प्रकरणी आवेस फारुख कुरेशी याच्या विरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.